श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, तसेच उद्या विनायक चतुर्थी देखील आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष हा 9वा महिना आहे. हिंदू धर्मात 12 महिने प्रत्येक देवतेला समर्पित आहे. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचे मानले जाते. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत वैकल्य केले जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यानं भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर्य, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात 4 मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहे. तर उद्या मार्गशीर्षमधील पहिला गुरुवार आहे. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे का महत्त्वाचे आहे हे भद्रश्रवाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे, अशी भाविकांची श्रद्धा आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीची मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस मानला जातो. आता या दिवशी अगदी आपण उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी पण आपल्याला काही सेवा या जरूर करायच्या आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट हे येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष महत्त्व आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरामध्ये जात आहे त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे खूप शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला देवी पार्वतीने अन्नपूर्णेचे रूप धारण केले होते. या दिवशी घरातील अन्नकोशामध्ये देवी अन्नपूर्णेची पूजा करण्याची प्रथा आहे. आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, तर आपण मार्गशीर्ष गुरुवारी देखील अन्नपूर्णा मातेची पूजा ही जरूर करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासणार नाही. पौराणिक कथेनुसार काशीमध्ये एकदा दुष्काळ पडला आणि लोक उपासमारीने व्याकुळ झाले. तेव्हा भगवान शिवाने लोकांचे पोट भरण्यासाठी अन्नपूर्णा देवीकडे भिक्षा मागितली होती. भिक्षासोबतच देवीने भगवान शिवाला वचन दिले की काशीमध्ये कोणीही उपाशी झोपणार नाही. काशीला येणाऱ्या प्रत्येकाला देवीच्या आशीर्वादाने भोजन मिळते असेही म्हटले जाते.
आता आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. आपण सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करताना आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. तसेच या दिवशी तुमच्या जवळपास असणाऱ्या मंदिरामध्ये देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण घरी जर शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करणार असाल तर मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही शुद्ध तुपाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून जवळपास असणाऱ्या कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही असा दिवा प्रज्वलित करू शकता. यामुळे भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. मग अगदी श्री गणेशाचे मंदिर असेल किंवा लक्ष्मी मातेचे मंदिर असेल, भोलेनाथांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही अशा प्रकारचा दिवा नक्कीच प्रज्वलित करू शकता. आता आपल्याला जो उपाय करायचा आहे, जी सेवा करायची आहे, त्यासाठी आपल्याला अन्नपूर्णा माता ही घरामध्ये पाहिजे. तर आता तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर आपण तिची पूजा करायची आहे किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर ती तुम्ही या दिवशी खरेदी देखील करू शकता. तर आपण सर्वात प्रथम अन्नपूर्णा मातेला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना अगोदर आपण शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं आणि त्या पाण्याने आपण अन्नपूर्णा मातेला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना आपण ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यामुळे अन्नपूर्णा मातेचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकू शकता. त्याने आपण त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी तांदळामध्ये ठेवली जाते. तर अगोदर अन्नपूर्णा मातेखाली जे काही तांदूळ असतील तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना टाकायचे आहे किंवा अगदी तुम्ही गाई गुरांना टाकले तरी पण चालेल, पण ते तांदूळ वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे किंवा अगदी तुम्ही ते घरामध्ये भात बनवण्यासाठी देखील वापरू शकता. आता आपण नवीन तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळामध्ये अख्खा दाणा पाहिजे असे तांदूळ घ्यावे. या तांदळामध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्या तांदळाला आपण चोळून घ्यायचं आहे. आता यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण जे काही प्लेटमध्ये स्वस्तिक काढलं होतं त्या स्वस्तिकवरती आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. आता या मूर्तीवरती आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे. आता तांदूळ अर्पण करत असताना आपण ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अगदी अन्नपूर्णा मातेच्या खांद्याजवळ तांदूळ येते एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला तांदूळ हे ठेवायचे आहे. अन्नपूर्णा मातेच्या डोक्यावरून आपण हे तांदूळ टाकायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. आता हे तांदूळ टाकून झाल्यानंतर तुमची प्लेट देखील पूर्णपणे भरेल. तर आता ही जी काही प्लेट आहे ती प्लेट आपण दिवसभर स्वयंपाकघरामध्ये ठेवू शकता किंवा अगदी तुम्ही देवघरामध्ये ठेवली तरी पण चालेल. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना तुम्ही अन्नपूर्णा मातेला सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण अन्नपूर्णा मातेला सांगावे. त्यानंतर ही प्लेट तिथेच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण त्यातील थोडेसे तांदूळ हे आपला जो तांदळाचा डबा आहे त्यामध्ये ठेवायचे आहे व काही तांदूळ आपण अन्नपूर्णा मूर्तीखाली जे तांदूळ ठेवत असतो त्यामध्ये देखील वापरू शकता. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही गरिबी, दारिद्र्य हे येत नाही. आता या दिवशी आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांना भरपूर वेळा नजरबाधा होत असते किंवा त्यांच्या मागे संकटं लागलेली असतात. मग मुलगा असेल, पती असेल किंवा तुम्ही स्वतः असाल तर प्रत्येकाला संकटाचा सामना करावा लागतो. पण कधी कधी एवढी संकटं येतात की आपल्याला काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा नसला तर आपल्याला काही सुचत नाही आणि आजारपण हे देखील खूप अवघड आहे. तर आता या उपायासाठी आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. आता लिंबू आपल्याला अर्ध करून घ्यायचा आहे. अर्ध लिंबू केल्यानंतर आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा 5 लवंगा घ्यायच्या आहे. आता या 5 लवंगा आपल्याला त्या लिंबामध्ये खोचायच्या आहे. उभ्या आपण त्या लिंबामध्ये त्या 5 लवंगा खोचाव्या. आता यानंतर हे लिंबू आपल्याला माता लक्ष्मीजवळ थोडा वेळ ठेवायचे आहे. आपली इच्छा मनोकामना अगोदर सांगायची आहे. घरामध्ये कोणतंही संकट असेल तर त्याबद्दल तुम्ही सांगावे. इडापिडा दूर होऊ दे, नजरबाधा दूर होऊ दे, यासाठी आपण माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. आता यानंतर हे लिंबू आपल्याला देवघरातून उचलायचं आहे आणि आपल्याला गॅसच्या शेगडीवरती हे लिंबू ठेवायचं आहे. आता अगदी आपण कांदा भाजण्यासाठी जी जाळी वापरतो तिच्यावरती देखील हे तुम्ही लिंबू ठेवू शकता किंवा गॅसच्या बर्नरवरती देखील हे लिंबू ठेवलं तरी पण चालेल. किंवा जर ते शक्य नसेल तर तुम्ही एक मातीची पंती किंवा कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे, थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावरती आपल्याला हे लिंबू जाळायचं आहे. आता हे लिंबू जेवढं जळेल तेवढं जळून द्यायचं आहे. हे लिंबू जसं जसं जळायला लागतं तशी आपल्या घरामधील संकटे, इडापिडा, नजरबाधा ही दूर होत असते. आपल्या मुलांवरील देखील संकटे या उपायाने दूर होत असतात. कोणतीही कितीही कठीण नजरबाधा असो ती देखील दूर होते. तर हे लिंबू आपण या दिवशी घरामध्ये सायंकाळी जाळायचंच आहे. आता हे लिंबू अर्ध राहील तर ते अर्ध लिंबू आपण दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकलं तरी पण चालेल, कारण की ह्या लिंबाने आपल्या घरामध्ये संपूर्ण नकारात्मक ऊर्जा ही शोषून घेतलेली आहे. आपण उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.